नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. shivswaroday या शास्त्राचा आज मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. शिवपार्वती यांच्यामधला संवाद, त्याला म्हणायचे shivswaroday. जेव्हा देवी पार्वतींनी शंकर देवांना विचारले की ही मनुष्य योनी, हे शरीरशास्त्र आणि त्याचा स असलेला संबंध नाड्यांशी, तेव्हा शंकर देवांनी जी माहिती दिली ती ह्या प्रकारे आहे. आपले हे शरीर जे तयार झालेले आहे ते पंचतत्वांनी तयार झालेले आहे. पंचतत्व म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश, ज्याचे ज्याचा संबंध आहे विविध शरीरामधल्या चक्रांशी आणि त्याच्यावर आधारित आहे पंचकोश. पहिला कोश आहे तो आहे आपलं जे स्थूल शरीर दिसतं तो आहे आपला अन्नमय कोश. आपण ज्या प्रकारचं अन्न ग्रहण करतो त्याद्वारे हे शरीर तयार होते आणि ज्या त्या अन्नमय कोशाच्या आतमधला कोश आहे तो आहे प्राणमय कोश. म्हणजे तुम्ही समजा सात्विक आहार ग्रहण केला तर त्याप्रमाणे तुमचे प्राण व्हायला लागतात. तो आहे तुमचा प्राणमय कोश, त्या प्रकारे तुम्हाला urja जाणवते. तिसरा कोश आहे तो आहे मनोमय कोश, तुमच्या मनाशी संबंधित. म्हणजे आपण म्हणतो की खूपदा आपल्याला विविध विचार येत असतात, तर आपले चांगले मन होण्यासाठी पण आपला आहार खूप गरजेचा आहे. तामसी आहार घेतला तर आपलं मन पण आपल्याला चिडचिड व्हायला लागते. जर तुम्ही चांगला आहार घेतला तर त्याचा उपयोग तुमच्या मनोमय कोशावर होतो आणि तुमचे मन शांत राहायला लागते. आणि तिसरा कोश आहे, चौथा कोश आहे तो आहे विज्ञानमय कोश. विविध शास्त्रांचं ज्ञान तुम्हाला व्हायला लागतं. जेव्हा तुमचं मन शांत असतं तुम्हाला आपोआपच वाटतं की विविध गोष्टींचे ज्ञान तुम्हाला व्हावे. तर असा आहे विज्ञानमय कोश जो विविध शास्त्रांशी संबंधित आहे. आणि त्याच्यानंतर जो सगळ्यात आतला कोश आहे तो आहे आनंदमय कोश. जेव्हा प्रत्येक गोष्ट तुम्ही त्याच्यात तुम्हाला आनंद मिळायला लागतो, प्रत्येक गोष्ट तुम्ही एन्जॉय करायला लागता. मग ती घरामधलं तुमची प्रत्येक कुठली गोष्ट असो, घरात काही आवरणं असो, घरात तुम्हाला एखादा पदार्थ करायचा असेल, बाहेर जायचं असेल, तर प्रत्येक गोष्ट तुम्ही आनंद त्याच्यात तुम्हाला मिळायला लागतो. किंवा धार्मिक स्थळांना तुम्ही भरभरून भेटी देता त्यावेळेस एक वेगळा प्रकारचा आनंद तुम्हाला होत असतो. तो आहे तुमचा आनंदमय कोश, जो परमतत्वाशी संबंधित आहे. आता याच्या पुढे अजून आहे ते शास्त्र shivswaroday. शरीरामधल्या तीन अतिशय महत्त्वाच्या नाड्या, चंद्र नाडी, इडा नाडी, चंद्रतत्वाशी संबंधित असलेली नाडी, म्हणजे आपण म्हणू शकतो की डाव्या बाजूची आपली नाकपुडी.
जी आपल्या मनाशी संबंधित आहे. मग दुसरी नाडी आहे सूर्य नाडी, अग्नितत्वाशी संबंधित असलेली, तिला म्हणतात पिंगळा नाडी. ती आहे उजव्या बाजूची नाकपुडी. आणि sushumna Nadi, जिचे स्थान आहे तुमच्या माकड हाडाच्या आतमध्ये, जिच्यावर आहेत आपली सक्षम नऊ चक्र. तर सगळ्यात प्रथम आपण बघूया चंद्रनाडी, इडा नाडीविषयी माहिती. चंद्रनाडी ही तुमच्या मनाशी संबंधित आहे. जवळपास गेल्या चार महिन्यापासून मी सांगते तुम्हाला की प्रत्येक ध्यानाच्या अगोदर चंद्रनाडीला तुम्ही ॲक्टिवेट करून घ्या. चंद्रनाडी बघा, चंद्र म्हणजे चंद्रग्रहाशी संबंधित असलेली ही नाडी. ज्याप्रमाणे आपण चंद्राला जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला खूप शीतलता जाणवते. पौर्णिमेचा सुंदर चंद्र आपल्याला बघत बसावा असं वाटतो किंवा त्याचा आपल्याला त्रास होत नाही, आपले मन शांत व्हायला लागते. त्याप्रमाणे चंद्रनाडीला जेव्हा तुम्ही ॲक्टिवेट करता त्याद्वारे तुम्हाला जाणवतं की चंद्रासारखी शीतलता तुम्हाला या ह्या चंद्रनाडीद्वारे तुमच्या शरीराला मिळायला लागते. तर अशी ही चंद्रनाडी प्रत्येक शुभ कार्य सुरू करण्यासाठी या चंद्रनाडीला ॲक्टिवेट करून मगच तुम्ही ही चंद्रनाडी चंद्रनाडी ॲक्टिवेट करून तुमचं कुठलंही कार्य तुम्ही सुरू करायचं. तर जेव्हा तुमचं मन शांत असतं, चांगलेच विचार जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये येत असतात, या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तेव्हा तुम्हाला भरभरून मिळायला लागतात आणि खऱ्या अर्थाने तुमची आंतरिक शक्ती जागृत व्हायला लागते. अशी ही महत्त्वाची चंद चंद्रनाडी जिचा संबंध आहे चंद्रग्रहाशी. जेव्हा आपले विचार चांगले होतात त्यावेळेस आपल्या स्वतःबद्दल पण आपण चांगलेच विचार करायला लागतो. कुठल्याही नकारात्मक गोष्टींद्वारे आपण डिस्टर्ब होत नाही. चंद्रनाडीला प्रत्येक वेळेस ॲक्टिवेट करणं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली आपली सायकल अशी आहे, म्हणजे जशी श्वसनाची सायकल आपण म्हणू शकतो की बरोबर काही वेळेला आपली चंद्रनाडी सुरू असते, काही वेळेला आपली सूर्यनाडी आणि काही वेळेला आपली sushumna Nadi, म्हणजे दोन्ही नाकपुड्यांद्वारे श्वास येत असतो, दोन्ही नाकपुड्यांद्वारे समप्रमाणामध्ये तो बाहेर पडत असतो. तर त्यावेळेस समजायचं की sushumna Nadi तुमची काम करत आहे. तर चंद्रनाडी ध्याना अगोदर तुम्हाला सुरू करणे खूप गरजेचे आहे. उजवी नाकपुडी बंद करायची, म्हणजे आपण सूर्यतत्व अग्नितत्वाला आपण बंद केलेलं आहे. डावीनी श्वास घ्यायचा, डावीनी श्वास सोडायचा, ही क्रिया पाच ते दहा वेळा करून घ्यायची.
ही क्रिया केल्यानंतर तुमच्या स्वराला तुम्ही स्वतः तपासून बघायचं. म्हणजे काय करायचं, उजव्या हाताचं बोट तुम्ही असं ठेवा, तुमच्या दोन्ही नाकपुड्यांद्वारे श्वास घ्या खोल आणि उच्छ्वास करायचा आहे. बघा, तुम्हाला लक्षात येईल की ही नाडी तुमची ॲक्टिवेट झालेली आहे. त्यावेळेस तुम्ही तुमचं कुठलंही महत्त्वाचं कार्य करण्यासाठी तुम्ही जाऊ शकता किंवा तुमचं ध्यानधारणा तुम्हाला करायची असेल तुम्ही या नाडी ॲक्टिवेट करून तुमची ध्यानधारणा तुम्ही सुरू करायची आहे. अशी आहे ही चंद्रनाडी जी चंद्रग्रहाशी संबंधित आहे. ह्या नाडीला अजून ॲक्टिवेट करण्यासाठी कोणाकोणाची आपण श्वास उच्छ्वास करून पण ॲक्टिवेट होत नाही, त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, उजवा हात तुमचा तुम्ही डाव्या अंडरआर्म्समध्ये ठेवायचा आहे आणि मग तुम्ही इकडनं ही नाकपुडी बंद करा. म्हणजे उजवी नाकपुडी बंद केली आहे, डावीनी श्वास घ्या, डावीनी श्वास सोडा. ही क्रिया पाच वेळा करून घ्या. आता परत तुम्ही स्वर चेक करा, तुम्हाला लक्षात येतं की तुमचा हा स्वर ॲक्टिवेट झालेला आहे. तर हा स्वर ॲक्टिवेट करण्याची मेथड मी तुम्हाला अजून एक सांगितलेली आहे. आता ह्या स्वराचा संबंध आहे शरीरामधले दुसरे महत्त्वाचे चक्र स्वाधिष्ठान चक्र. मूलाधार चक्राच्या वर ह्या चक्राचे स्थान आहे. नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्र जे जलतत्वाशी संबंधित आहे. जलतत्व आणि चंद्रतत्व यांचा जवळचा संबंध. जलतत्व म्हणजे जसं आपले शरीर हे तयार झालेलं आहे, पंच्याहत्तर टक्के पाण्याने तयार झालेले आहे. आणि ज्यावेळेस अमावस्या पौर्णिमा असते त्यावेळेस चंद्रतत्व जास्त ॲक्टिवेट व्हायला लागते आणि त्याद्वारे आपल्या भावना जास्तीत जास्त आपण म्हणू शकतो की आपल्याला जास्तीत जास्त आपले भावना उफाळून येतात किंवा आपल्याला खूप आपल्याला एखाद्या गोष्टी चांगल्या चांगल्या कराव्याशा वाटतात किंवा आपला उत्साह खूप वाढतो. तर त्यावेळेस समजायचे की पौर्णिमा जवळ आली आणि त्यामुळे त्या जलतत्वाचा आणि चंद्रतत्वाचा जवळचा संबंध आहे. किंवा ज्यावेळेस पौर्णिमा असते तर त्यावेळेस आपल्याला urja खूप जाणवते, आपल्याला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी कराव्याशा वाटतात, सगळे चांगलेच विचार आपल्याकडे यायला लागतात. तर त्यावेळेस समजायचं आहे की चंद्रनाडी खूप छान काम करते.
तर पौर्णिमा हा अतिशय शुभ दिवस आणि आपल्याला माहिती आहे की पौर्णिमेला आपण बऱ्याचशा गोष्टी चांगल्या करत असतो. जसं त्यातल्या एक गोष्ट आहे ती कुलाचार. आपण आपल्या घरातली जी कुलदेवता असतो देवता असते तिच्यासाठी आपण काहीतरी करत असतो, छोटासा नैवेद्य म्हणा किंवा काय, किंवा काही घरामध्ये पुरणाचा नैवेद्य असतो. जसं आता येता येते होळीची पौर्णिमा, त्या दिवशी आपण पुरणाचा नैवेद्य करतो आणि होळीमध्ये अर्पण करतो. तर ही झाली शक्ती स्वरूपा, म्हणजे होळीतला आपण त्याद्वारे आपण सगळ्या वाईट गोष्टींचा नाश होऊन जाऊ दे असं म्हणून आपण त्या पुरणाच्या पोळीचा नैवेद्य त्या अग्नितत्व सक्षम करण्यासाठी आपण करत असतो. तर जसं मी म्हटलं की स्वाधिष्ठान चक्राचा संबंध आहे ह्या चंद्रतत्वाशी म्हणजे चंद्रग्रहाशी. तर आपल्याकडे असंही सांगण्यात येतं की पौर्णिमा अमावस्याला सहसा पाण्याच्या काठावर जात नाही किंवा ज्या ठिकाणी समुद्र आहे त्या ठिकाणी जात नाही, कारण त्यावेळेस असते भरती आणि ओहोटी. म्हणजे जर आपण जास्त पाण्याच्या जवळ गेलो तर त्याचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी आणि त्याद्वारे काय होतं की आपण अट्रॅक्ट होतो पाण्याकडे आणि त्याद्वारे बऱ्याचशा घटना घडतात ज्या पौर्णिमेच्या आणि अमावस्येच्या दिवशी घडतात. पाण्यामध्ये बरेच लोक ओढल्या जातात. म्हणून पौर्णिमा अमावस्येला पाण्याजवळ जाऊ नये असे सांगण्यात आलेले आहे, कारण त्याचं सायंटिफिक रिझन आहे. तर आता ह्या स्वाधिष्ठान चक्राचा आणि जलतत्वाचा आणि चंद्रतत्वाचा अजून काय संबंध आहे? जसं आपण म्हणू शकतो की बायकांमध्ये रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ही स्वाधिष्ठान चक्रामध्ये आहे. तर त्यावेळेस विविध बदल घडायला लागतात या चक्रामध्ये, म्हणजे तुमच्या हार्मोन्समध्ये बदल घडायला लागतात आणि हार्मोन्समध्ये बदल झाल्यामुळे त्याचा संबंध आहे चंद्रनाडीशी, तुमच्या विशुद्ध चक्राशी, म्हणजे मानेच्या मधोमध आहे तुमचं विशुद्ध चक्र जे तुमच्या स्वतःशी संबंधित आहे आणि इथे आहे आपली महत्त्वाची ग्रंथी थायरॉइड ग्लँड, एंडोक्राईन ग्लँड. तर तिच्यामध्ये पण सूक्ष्म कंपन तयार व्हायला लागतात. तर म्हणून अतिशय महत्त्वाची आहे चंद्रनाडी, तिला ॲक्टिवेट करणं खूप गरजेचं आहे. तर हे झालं चंद्रनाडीचे महत्त्व. तर नक्की आजपासून सगळ्यांनी एक सवय लावून घ्यायची आहे की जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतनं उठता तर त्यावेळेस झोपेतनं उठल्यावर आधी आपला स्वर चेक करायचा, कुठला स्वर सुरू आहे. समजा तुमची डाव्या बाजूची नाकपुडी सुरू आहे तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे आणि उजव्या नाकपुडी सुरू आहे तर त्यावेळेस काय करायचं आहे. समजा तुम्हाला लक्षात आलं की तुमची उजव्या बाजूचा स्वर सुरू आहे, नाकपुडी इथनं शा उच्छ्वास जास्त येतोय, तर त्यावेळेस तुम्ही पलंगावरनं उतरताना उजवं पाऊल तुमचं खाली ठेवायचं आहे.
आता हीच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता त्यावेळेस कुठला स्वर सुरू आहे. त्यावेळेस समजा चंद्रस्वर सुरू असेल तर तुम्ही डावा पाय आधी घराच्या बाहेर टाकायचा आहे. म्हणजे तुम्ही हाती घेतलेले काम तुमचे पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत व्हायला लागते. तर असे हे महत्त्वाचे स्वर आहे. हा आहे चंद्रस्वर. आणि ध्यानाच्या अगोदर आधी आवर्जून तुम्ही चंद्रस्वराला ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. आता दुसरा स्वर आहे तो आहे सूर्यस्वर, म्हणजे अग्नितत्वाशी संबंधित जो उजव्या बाजूचा स्वर आहे, उजवी आपली नाकपुडी. तर हा आहे सूर्यग्रहाशी संबंधित. तर सूर्यग्रह म्हणजे अग्नितत्व पण आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे. तर अग्नीकडे जसं आपण बघू नाही शकत किंवा जवळ जाऊ शकत नाही आपण एकदम अग्नीच्या, तर त्याप्रमाणे सूर्यग्रह जेव्हा सूर्योदय होतो काही वेळ आपण बघू शकतो, काही वेळाने आपण सूर्याला असं डायरेक्ट डोळ्यांनी बघू शकत नाही. तर उग्र स्वरूपाचं हे तेज आहे आणि त्या तेजाचा संबंध आहे तुमच्या बुद्धीशी, तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी संबंधित. म्हणजे जेव्हा बघा तुम्हाला बुद्धीने काम करायचं आहे, खूप विचारपूर्वक एखादं काम करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही सूर्यनाडीला ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. परत हीच पद्धत आहे तुमची, फक्त डावी नाकपुडी बंद करा, उजवीनी श्वास घ्या, उजवीनी श्वास सोडा. ही पाच ते दहा वेळा क्रिया करून घ्यायची आहे आणि सूर्यस्वराला तुम्ही ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. आणि त्यावेळेस जेव्हा तुम्हाला वाचन करायचं असेल किंवा शास्त्राचे ज्ञान मिळवायचं असेल त्यावेळेस तुम्ही ही चंद्र नाडी, ही सूर्यनाडी तुमची ॲक्टिवेट करायची आहे. अजून ह्या नाडीला ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्ही तुमचा डाव्या बाजूचा हात इथे अंडरआर्म्समध्ये ठेवायचा आहे आणि मग ह्या हाताने तुमची डावी नाकपुडी बंद करा, उजवीनी श्वास घ्या, उजवीनी श्वास सोडा. आता तुमचा स्वर तुम्ही चेक करायचा आहे. तुम्हाला लक्षात येईल की ह्या बाजूचा स्वर सुरू झालेला आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला जेव्हा अभ्यास करायचा असतो किंवा कुठल्याही डोक्याने जिथे काम करायचं तर त्यावेळेस तुम्ही सूर्यस्वराला ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. आता ह्या सूर्यनाडीचा संबंध आहे तुमच्या मणिपूर चक्राशी. मणिपूर चक्र जे आहे तुमच्या नाभीच्या चार बोटावरती. अग्नितत्व म्हणजे पचनसंस्था आपली ह्या चक्रामध्ये आहे. तर पचनसंस्था जर आपली भूक चांगली असेल, अग्नितत्व जागृत झालं असेल तर आपल्याला आपोआपच <clears throat> खाल्लेल्या अन्नाचे पचन होते. नक्की जेवणा अगोदर अग्नितत्वाला, अग्निनाडीला जागृत करून घ्यायचं आणि मग तुम्ही तुमचं जेवण घ्या.
<coughs> तर सूर्य म्हणजे ऊर्जेची देवता, तिचं पण खूप महत्त्व आहे, सूर्यग्रहाचे खूप महत्त्व आहे. तर असा आहे हा या दोन नाड्यांचा अभ्यास. आणि तिसरी महत्त्वाची नाडी आहे ती आहे sushumna Nadi, जी तुमच्या माकड हाडाच्या आतमध्ये आहे आणि तुमच्या शरीरातले नऊ चक्र जे ह्या सुषुम्ना नाडीवर स्थित आहे. तर ह्या नाड्यांना ऊर्जा देण्यासाठी sushumna Nadi पण ॲक्टिवेट करणं खूप गरजेचं आहे. तर दिवसभरामध्ये असं बऱ्याचदा असं होतं की आपल्या दोन्ही नाड्या ॲक्टिवेट होतात, तर त्यावेळेस समजायचं आहे की तुमच्या नऊ चक्रांमध्ये बॅलन्स येतो आहे. आता ह्या नाड्यांची अजून क्षमता वाढवण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तर चंद्रनाडीला जास्त ॲक्टिवेट करण्यासाठी जसं पौर्णिमा जवळ येते तर तुम्ही चंद्रग्रहाचा मंत्र म्हणायचा आहे, ओम सोम सोमाय नमः. तर हा जेव्हा आपण मंत्र म्हणतो ओम सोम सोमाय नमः, त्याद्वारे तुम्हाला चंद्रग्रहाचे आशीर्वाद मिळायला लागतात आणि त्याप्रमाणे तुमचे मन शांत व्हायला लागते, चंद्रतत्व ॲक्टिवेट होते. आणि याबरोबरच सूर्यग्रह, त्याचा मंत्र आहे ओम सोम सू ओम सूर्याय नमः, ओम राम सूर्याय नमः म्हणू शकता किंवा सूर्याचे विविध तुम्हाला नावं माहिती आहेत, ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रोम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. तर ह्या प्रकारे आपण सूर्यनारायणांचे आभार मानतो, सूर्य नमस्कार घालतो. तर खूप महत्त्वाची ही पण नाडी आहे सूर्यनाडी, कारण तेज आपल्याला आयुष्यामध्ये पाहिजे असतं. म्हणजे मणिपूर चक्र हे संबंधित आहे तेजाशी, चांगल्या बुद्धिमत्तेशी. चांगल्या बुद्धिमत्तेद्वारे आपल्याकडनं चांगली कामं व्हायला लागतात. जसं आपण म्हणतो की बुद्धीने कामं व्हायला लागतात आणि ह्या आयुष्यामध्ये आपल्याला यश, ऐश्वर, समाधान प्राप्त व्हायला लागते. विविध शास्त्रांचे ज्ञान आपल्याला व्हायला लागते. तर ज्यावेळेस आपल्याला बुद्धीने काम करायचं आहे त्यावेळेस सूर्यनाडीला तुम्ही ॲक्टिवेट करायचं आहे आणि न चुकता रोज बघा सूर्याला अर्घ्य द्यायचे. अर्घ्य म्हणजे काय की तुम्ही जल भरून घ्यायचं आहे आणि तुम्ही तुमच्या गॅलरीत जा, तिथे झाडाला तुम्ही पाणी घालत तुम्ही सूर्याकडे बघून त्या सूर्या ग्रहाचे तुम्ही आभार मानायचे. आत्ता जसा मी मंत्र म्हटला सूर्याचा, तो सूर्यमंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही ते जल अर्पण केल्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार घालायचे, जे सूर्य नारायणांना अतिशय प्रिय आहेत.
तर असे आहे तुम्ही सूर्यतत्वाला सक्षम करण्यासाठीचा जो उपाय आहे तो मी सांगितलेला आहे. तो आवर्जून सगळ्यांनी सूर्यनाडी आणि चंद्रनाडी दोन्हींची उपासना करायची आणि जेव्हा तुम्ही या दोन्ही नाड्यांची उपासना करता त्याद्वारे तुमची sushumna Nadi पण ॲक्टिवेट होते. तर असे आहे हे shivswaroday शास्त्र आणि त्याची अधिक माहिती सांगण्यासाठी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करते. जसं जसं मला माहिती होती त्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर नक्की आपल्या चंद्रनाडी आणि सूर्यनाडी यांच्याकडे लक्ष द्या आणि त्या त्याप्रमाणे ते कार्य करण्याचा प्रयत्न करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवशक्तीचे आशीर्वाद या shivswaroday शास्त्राद्वारे सगळ्यांना मिळू दे आणि त्यांची सगळ्यांची आंतरिक शक्ती जागृत होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा.